अहमदनगर जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत जवळपास सर्वपक्षीय सदस्यांनी सर्वच विभागांतील अधिकाऱ्यांच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त करताना अधिकाऱ्यांबाबत निलंबन तसेच सक्तीची रजा आदींसह कठोर कारवाई करावी अशी सूचना केली. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या डॉक्टर अण्णासाहेब शिंदे सभागृहामध्ये जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा पीठासीन अधिकारी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. दुपारी 2 वाजता सर्वसाधारण सभेचं कामकाज सुरू होताच अध्यक्ष विखे पाटील यांनी देशातील दिवंगत मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्याचा ठराव मांडला. त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीतील विजयी उमेदवार देशाचे महामहिम राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अभिनंदनाचा ठराव सर्वसंमतीने टाळ्यांच्या गजरात संमत करण्यात आला. सर्वसाधारण सभेसाठी सदस्य अनिताताई हराळ, सुषमाताई दराडे, अनिल कराळे पाथर्डी, सुनील गडाख नेवासा, राजेश परजणे कोपरगाव, किरण लहामटे अकोले आदींनी एकूण 18 प्रश्न विचारले. सदस्य अनिताताई हराळ यांनी जिल्हा परिषदेच्या मालकीच्या नसलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी राहत असलेल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या बंगल्यावर नूतनीकरणासाठी जवळपास 9 लाख रुपये केलेला खर्च नियमबाह्य असून या खर्चाची संबंधितांकडून वसुली करावी अशी मागणी केली. याबाबत मागील स्थायी समितीने परवानगी दिलेली असून माजी अध्यक्षांच्या त्यावर स्वाक्षऱ्या असल्याचं अध्यक्ष विखेंनी सांगितलं. परंतु सर्वच प्रमुख सदस्यांनी यासाठी आयुक्तांशिवाय परवानगी मिळतेच कशी याबाबत खुलासा करण्याची मागणी केली. सदस्य शरद नवले, कैलास वाघचौरे, कांतीलाल बोडके आदींनी याबाबत अधिकाऱ्यांना धारेवर धरताना विकास कामांसाठी सदस्यांनी निधीचा आग्रह धरल्यावर नियमांवर बोट ठेवणारे अधिकारी स्वतःच्या अखत्यारीत मात्र नियमबाह्य खर्च करतात असं सांगून अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली. एकीकडे विकास कामांना निधीमध्ये शासन कपात करण्याचे धोरण घेत असताना आपल्या जिल्हा परिषदेच्या मागील वर्षी जवळपास 49 कोटी रुपये निधी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे परत गेला, त्यास जबाबदार कोण असा सवाल राजेश परजणे आदींसह नवले आणि इतर सदस्यांनी केला. विविध खात्यातील अधिकाऱ्यांना समर्पक उत्तरं न देता आल्याने अध्यक्ष विखे पाटील यांनी ही नाराजी व्यक्त करून यापुढे कामकाजामध्ये सुधारणा न केल्यास कठोर कारवाई करण्याचीही तंबी दिली.
आज आपल्या ह्या अहमदनगर जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेसाठी आम्ही सर्व जिल्हा परिषदेतले जेवढे सदस्य संपूर्ण नगर जिल्ह्यातले जे निवडून आलेले आहेत ते सर्व सदस्यांना इथं आमंत्रित केलं. आमंत्रित करण्याचं जो काय आमचा हेतू आहे, निश्चितच आपण सर्व ग्रामीण भागामध्ये राहतो आणि ग्रामीण भागामध्ये राहत असताना सर्व शेतकरी कुटुंब आपले असतात आणि शेतकरी कुटुंबामध्ये कशा पद्धतीने शेती केली पाहिजे, कोणकोणती पिकं घेतले पाहिजे आणि हे जे सर्व आपण इथं प्रत्यक्ष बघितल्यानंतर सर्वांना त्याचं ज्ञान होत असतं. सर्व सदस्य इथं येऊ शकत नाही म्हणून आपले कृषी विद्यापीठामध्ये काय कारभार आपला कोणत्या पद्धतीने चालले आहे, काय काय नवीन संशोधन आहे, ह्या दृष्टीने आपल्या सदस्यांना माहिती व्हावी ह्या दृष्टीने आपण या विद्यापीठामध्ये आलेलो आहोत. निश्चितच या कृषी विद्यापीठमध्ये आल्यानंतर बरेच आपला नगर जिल्हा जो दुग्ध व्यवसायामध्ये अग्रेसर आहे, त्याच्यामध्ये जे काही त्यांनी गायींचे जर्सी असतील, गिरगाय असतील, त्रिवेणी असतील, हे जे काही गायींचे प्रकार असतील याच्यापासून दुग्ध हे एक गाय किती दूध देते, काय देते, किती फॅट असली पाहिजे, हे सुद्धा आमच्या महिला भगिनींना, आमच्या बंधूंना ते तिथं त्याचं नॉलेज मिळालेलं आहे. तसंच ज्वारी, हरभरा, करडई जे पिकं, गहू असेल, हे जे पिकं आपण कोणत्या पद्धतीने घेतले पाहिजे, कोणकोणते त्याचे वाण आहेत, हे सुद्धा आमच्या इथे बंधूंना आणि भगिनींना माहिती झालेलं आहे. इथून पुढच्याही काळामध्ये जे जे नवीन नवीन संशोधन आहेत, निश्चितच हे संशोधन आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे आणि त्याच्यापासून निश्चितच आम्हाला सर्वांना फायदा होणार आहे. जे काही आपल्या कृषी विद्यापीठामध्ये आपण जे संशोधन नवीन नवीन केलेलं आहे ते सुद्धा आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे आम्हाला माहिती दिलेली आहे आणि इथून पुढच्याही काळामध्ये नेहमीच त्यांचं सहकार्य आम्हाला लाभणार आहे. ज्या ज्या गोष्टी आमच्या महिला भगिनींना म्हणजे ज्या ऋतूमध्ये ज्या मालाला भाव नसेल ह्या भावापासून आपल्याला कोणत्या गोष्टी तयार करतील. समजा आंबा आहे, आंब्याच्या सीझनमध्ये आंबा नाशवंत फळ आहे, त्या आंब्यापासून आपण ज्यूस कसा टिकवू शकतो, जांभळाचे पावडर आपण जे आहे ती कशी तयार करू शकतो, जांभळाचा ज्यूस कसा तयार करू शकतो, आवळा कँडी कशी तयार करू शकतो, म्हणजे अशी नवीन नवीन माहिती आमच्या महिला भगिनींना बघायला मिळालेली आहे. म्हणून इथून पुढच्याही काळामध्ये निश्चितच आम्ही सर्व शेती बांधव असेल, ज्यांच्याकडे शेती आहे, निश्चितच नवीन नवीन प्रयोग इथून बघितल्यानंतर ते करू शकतात. मातीचं परीक्षण केल्यानंतर त्याच्यात कोणतं पीक आपण घेतलं पाहिजे याचंसुद्धा ज्ञान त्यांना मिळालेलं आहे. निश्चितच या कृषी विद्यापीठातर्फे आम्ही इथं जी भेट दिली, आम्हाला जी माहिती मिळाली, निश्चितच आमच्या ज्ञानामध्ये त्याचा भर पडलेला आहे. इथून पुढच्याही काळामध्ये नवीन नवीन जे उत्पादन होतील, नवीन नवीन जे शोध लावतील आमच्या सायंटिस्ट, निश्चित त्यांचे मी मनापासून आभार मानते. इथून पुढच्याही काळामध्ये नेहमीच वेळोवेळी जेव्हा आम्हाला काही संधी मिळेल तेव्हा आमच्या नगर जिल्ह्यातले जेवढे शेतकरी असतील, आमचे हेच बांधव होतात, त्यांना जाऊन सांगणार की आम्ही कृषी विद्यापीठामध्ये गेलो, वेगवेगळे बियाणं असतील, आमचे वेगवेगळे जे काही प्रोजेक्ट्स असतील ते निश्चितच आम्हाला इथं बघायला मिळाले, ते सुद्धा इतरांच्या एकत्र याच्यामध्ये सांगून निश्चित आपल्या कृषी विद्यापीठाला भेट देण्यासाठी ते प्रयत्न करते.
सभेसाठी उपाध्यक्ष राजश्री घुले, समाज कल्याण विभागाचे सभापती उमेश परहार, पशुसंवर्धन विभागाचे सभापती अजय फटांगरे, कैलास वाघचौरे, अनुराधा नागवडे, सभापती क्षितिज घुले, मनीषा ओहळ, अधिकारी अशोक गल्ले, परीक्षित यादव, डॉक्टर PD Gandal, उज्ज्वलाताई बावके आदींसह सदस्य, सर्व विभागातील अधिकारी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे यांनी सदस्यांच्या प्रश्नाबाबत निरसन करतानाच योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासनही दिले. News reporter Datta Tarde, S9 media, Rahuri.